नमस्कार, मी वैष्णवी, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
आता सविस्तर बातम्या. भोकरदन जिल्ह्यातील निवासी आदिवासी शाळेमधील आठ वर्षीय मुलाचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भोकरदन शहरातील गणपती इंग्रजी शाळेमध्ये आदिवासी निवासी वसतिगृहामध्ये ही घटना घडली आहे. इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा शाळेतीलच दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी गळा आवळून खून केल्याची ही घटना आहे. जालन्याच्या भोकरदन शहरातील गणपती इंग्रजी माध्यमिक शाळेतील आदिवासी निवासी वसतिगृहामध्ये इयत्ता दुसऱ्या वर्गात शिकणाऱ्या आठ वर्षीय विद्यार्थ्याचा गळा आवळून खून करण्यात आलाय असा संशय नातेवाईकांनी केल्यानं शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. बालवीर अजय पवार असं गळा आवळून खून झालेल्या विद्यार्थ्याचं नाव असून बालवीर आणि त्याची बहीण गौरी अजय पवार हे याच आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेत असल्याची माहिती समोर आली आहे. अजय रात्री जेवण झाल्यानंतर झोपायला गेला होता. तो सकाळी उठला नसल्यानं शाळा वसतिगृह प्रशासनानं त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो श्वास घेत नसल्याचं लक्षात येताच शाळा प्रशासनानं पोलिसांना कळवत त्याला उपचारासाठी शासकीय ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. त्याच्या गळ्यावर खुणा असल्यानं डॉक्टरांनी गळा आवळून खून केल्याचा संशय व्यक्त केलाय. भोकरदन पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास केला असता बालवीरचं शाळेतील वसतिगृहामध्ये राहणाऱ्या मुलांसोबत दोन दिवसांपूर्वी भांडण झाल्याची माहिती समोर आली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी या प्रकरणातील शाळेतील दोन विद्यार्थ्यांना ताब्यात घेतले. या दोघांनीच भांडणाच्या वादातून रात्री झोपेत बालवीरचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिल्यानं पोलिसांनी या दोन दहा वर्षीय विद्यार्थ्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करत विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी अधिक तपास भोकरदन पोलीस करत आहेत. या घटनेची माहिती कळताच शाळा प्रशासनासह शहरातील नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जाते.
भोकरदन पोलीस स्टेशन हद्दीत सकाळी एक लहान मुलाचा मृत्यू झाली असा माहिती भेटल्यावर तो मुलगा करीब साडेसात वर्षाचा एक मुलगा जो गणपती विद्यालय एक निवासी आश्रमशाळा सारखा आहे तिकडे तो राह राहत होता हॉस्टेलमध्ये. आणि ज्यावेळी त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन एक्झामिन केला पोलिसांनी तर गळ्यावर काही दोरीनी असा गळा घोटण्याचा निशाण नजर आले. त्यावरून प्रथम दृश्य मर्डर सारखा प्रकार असण्याची शक्यता दिसल्यामुळे पोलिसांनी त्या डायरेक्शनमध्ये तपास सुरू केला. त्याच्या हॉस्टेलचे मुलाची पूछताछ केल्यानंतर त्याच्याच हॉस्टेलमधले आणि त्याच्याच रूममध्ये जो रूममेट होता तसा एक मुलानी प्लस एक आठ वर्षाच्या मुलांनी प्लस एक इतर चौदा वर्षाच्या मुला या दोघांनी हे गुन्हा करण्याचा कबुली पोलिसाला दिली आहे. दोघांकडून चौकशी अजून सुरू आहे. प्रथमदर्शी किरकोळ वाद त्यांच्यामध्ये दिवसात झाला होता. तसेच एकच हॉस्टेलमध्ये राहिल्यामुळे मध्ये मध्ये काही छोटी मोठी भांडण वगैरे जसं मुला मुलामध्ये असते तसं व्हायची. पण ते दोघं मुलं दोरी घेऊन आले आणि त्या दोरीच्या साहाय्याने रात्री बारा साडेबारा जवळपास याचा स्ट्रँग्युलेशन केला, म्हणून ही त्या मुलगा मयत झालेला आहे. दोघा विधी संघर्ष बालकाकडून पुढची चौकशी आणि सगळी ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट प्रमाणची कारवाई पोलीस करत आहे आणि याची तपास व्यवस्थित लागेल याच्यासाठी सगळा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्याच्याकडून हा ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे, पण ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे त्याला आम्हाला बोर्डसमोर हजर करावं लागणार, ती सगळी आम्ही कारवाई करू.
आरोपी किती आहेत? दोनच आहेत.
हे दोन मुलं आहे, एक आठ वर्षाचा आहे आणि एक अंदाजा चौदा वर्षाचा आहे. ते त्याच हॉस्टेलमध्ये राहतात. एक तर खालचा बेडवर तो झोपतो मयत आणि वरचा बेडवर तो दुसरा झोपतो, बंकर बेड टाईप आहे. आणि चौदा वर्षाचा मुलगा दोन तीन रूम सोडून जातो.
जालन्यात सागर मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्थेच्या निवडणुकीवर सभासदांनीच बहिष्कार टाकलाय. निवडणूक प्रक्रियेमध्ये हेतू पुरस्सर उशीर केल्याचा आरोप करत हा बहिष्कार टाकण्यात आलाय. जालन्यात सागर मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्थेच्या निवडणुकीवर सभासदांनी बहिष्कार टाकलाय. परंतु संस्थेची आज पंचवार्षिक निवडणूक पार पडणार होती. निवडणूक प्रक्रिया ही सव्वा बारा ते सव्वा एकच्या दरम्यान होणार होती, पण प्रशासनाकडून प्रत्यक्षात तीन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत देखील निवडणूक प्रक्रिया चालू केली नसल्यानं सागर मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेच्या सभासदांनी या निवडणुकी प्रक्रियेवर बहिष्कार टाकत ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी निवडणूक प्रक्रिया डबल घेण्याची मागणी देखील सभासदांनी केली आहे.
मतदानावर बहिष्कार टाकला.
आमची मागणी ही आहे की मतदानावर बहिष्कार याच्यामुळे टाकायचा आहे की आम्हाला, कारण की जे टायमिंग दिलेला होता मतदानाचा मतदानाचा टायमिंग दिलेला होता बारा वाजून पंधरा मिनिटाला आणि त्यावेळी मतदान कुठलंही झालं नाही. एक वाजून अं, पंधरा मिनिटाला त्याचे हे होते निकाल प- होते, पण तरी पण ते निकाल नाही झाल्यामुळे कमीत कमी टायमिंग याला एक तीन वाजता यानं हे आपलं मतदान चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला बहिष्कार टाकायचा आहे. खूप टायमिंग केलेला आहे त्यानं मतदानासाठी.
एक फॉर्म नाही घेतला पुन्हा एक.
पुन्हा आमचा जे फॉर्म आला होता तो आमचा फॉर्मसुद्धा नाही घेतला, कारण की म्हणे तुम्हाला टाईम झालेला.
दुखवायला पाहिजे एक.
मग आम्हाला जर टाईम झाला होता तर मग यायला कसं काय एवढा टाईम झाला?
हो.
समजा की हे तीन तीन वाजे होऊन बी अजून समजा यायनं मतदान चालू नव्हतं केलेलं.
कोणाकडे तक्रार केली का तुम्ही या संदर्भात किंवा करणार आहे?
हो, आता आम्ही इथं तक्रार करणार आहे तिथं ऑफिसला, विहार ऑफिसला, विहार साहेबाकडं, की जालन्यामध्ये ही रद्द इलेक्शन जे झालेलं आहे ते रद्द करण्यात यावे, कारण की आम्हाला सगळं सभासदांना मान्य नाही आहे.
नाव काय तुमचं?
मी मा सागर संस्थेचा मुख्य सचिव आहे. माझं नाव आहे अरविंद अर्जुन बदरगे.
स- मागणी अशी आमची आहे की अं, मतदान करण्यासाठी टायमिंग जास्त झाला आहे, त्यामुळं आम्ही बहिष्कार टाकून बाहेर आलो आहे. आम्हाला टायमिंग दिला होता एक वाजून काहीतरी मिनिटानं, वेळ त्याचं उल्लंघन नाही झाल्यामुळं आम्ही हा बहिष्कार टाकला.
पैशाच्या वादातून अज्ञात व्यक्तींनी जालना तालुक्यातील माळशेंद्रा येथील तरुणाचं अपहरण केल्याची घटना बावीस जुलै रोजी घडली. या प्रकरणामध्ये तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध घेत नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. माळशेंद्रा येथील रहिवासी असलेल्या तरुण भाऊसाहेब उत्तम साठे याचं एका कारमध्ये बसवून अज्ञात लोकांनी अपहरण केलं आहे. या प्रकरणामध्ये त्याचे भाऊ रतन उत्तम साठे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेला चोवीस तास उलटल्यानंतरही पोलिसांनी कोणताही तपास केला नाही. त्यामुळे माळशेंद्रा येथील गावकऱ्यांनी आज तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गर्दी केली होती. पोलीस या प्रकरणाचा गांभीर्यानं तपास करत नसल्याचा आरोप सरपंच विजय लहाने यांनी केला आहे.
काल संध्याकाळी सहा वाजल्यापासून आम्ही माळशिंद्र्यामध्ये सगळे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणजे अवघे चोवीस तास उलटून गेले, अद्याप हे किडनॅप आमच्या गावातून एक मुलगा किडनॅप केलेला आहे तलवार लावून गावामध्ये, म्हणजे दिवसा दिन दाड्या तलवार लावून माणूस किडनॅप करून नेलेला आहे. गाडीचा नंबर आम्ही इथं दिलेला आहे पोलिसाला आणि पोलिसाला आम्ही वारंवार भेटत आहे. साहेब म्हणता आम्ही मर्डरची केस तपासमध्ये आहे, पुन्हा दुसरा मर्डर व्हायची शक्यता आहे. तरीही पी आय साहेबाला आम्ही आता भेटायला गेलो तर एकच जण भेटायचं आणि ते भेटीचा माझा वेळ आहे. आता एवढा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असताना सुद्धा इथले पी आय साहेब जर असं बोलत असेल, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही शिष्टमंडळ इथं यांना भेटायला आलो होतो, यांना आम्हाला भेटण्याचा आम्ही नकार दिलेला आहे. आणि आमचा जो माणूस आहे, जो आमचा किडनॅप केलेला आहे आमचा माळशिंद्रा गावातला, मी त्या गावाचा सरपंच आहे, त्या नात्याने सुद्धा मी त्यांना भेटायला त्या ठिकाणी गेलो होतो कुटुंबाला सोबत, त्यांनी भेटायला नकार दिलेला आहे. या पी आय साहेबाचा, या पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबाला आम्ही आता विनंती केलेली आहे, नाही ऐकले तर आम्ही आता एस पी साहेबाकडे जाणार आहे, पण आमचा माणूस ताबडतोब द्यावा अशी आमची त्यांना विनंती आहे. कारण की अशा जर घटना घडत असेल वारंवार या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, तालुक्यामध्ये आता दिवस तुम्ही तीन दहाड्या एक जणाचा मर्डर झाला परवाच, परत दुसऱ्या दिवशी एक मर्डर झाला, म्हणजे दोन मर्डर तर दोन दिवसात झाले, आता तिसरा मर्डर व्हायची शक्यता आहे. ही वाट पाहत काय करू, आमचं म्हणणं आहे की मेहरबानी करून साहेबांना ताबडतोब आमच्या माणसाला आणावा आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
चंदनझिरा पोलिसांकडून साडेपाच लाख रुपये किमतीची देशी विदेशी दारू नष्ट करण्यात आली आहे. विविध कारवायांमध्ये पोलिसांनी ही दारू जप्त केली होती. चंदनझिरा ठाण्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पडून असलेली पन्नास गुन्ह्यातील पकडण्यात आलेली हजार रुपयांच्या आतील आणि हजार रुपयांच्या वरच्या देशी आणि विदेशी कंपनीच्या अनेक दारूच्या बाटल्या या पडून होत्या. जालना दारूबंदी विभागाच्या परवानगीनं आज जालना चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण पन्नास गुन्ह्यातील साडेपाच लाख रुपये किमतीच्या देशी विदेशी दारू नष्ट करण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक Balasaheb Pawar, constable Mansukh Vetal, P S I Syed Afsar, Ravi Deshmukh, Kaduba Sonawane यांची उपस्थिती होती.
पोलीस स्टेशन अंतर्गत काही देशी विदेशी दारूच्या बाटल्या, दारू नष्ट करण्यात आले. काय?
बरोबर आहे. अं, बऱ्याच अं, वर्षापासून जो मुद्देमाल पेंडिंग होता, पोलिसांनी रेड करून जी दारू जप्त करण्यात आली होती तर ती हजार रुपयाच्या आतील अं, माननीय एस डी पी ओ साहेब यांच्या परवानगीने आणि हजार रुपयाच्या वरची अं, दारूबंदी अधीक्षक यांच्या अं, परवानगीने अं, एकूण पन्नास गुन्ह्यांचा मुद्देमाल दोन पंचांसमक्ष अं, किंमत साडेपाच लाख रुपये अशी देशी आणि विदेशी एवढ्या दारूचा आज पंचांसमक्ष नाश करण्यात आलेला आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपलास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. आम्ही इतिहास नव्हे तर भावी पिढीचं भविष्य घडवतो. आधुनिक लहुजी सेना जालना जिल्हा यांच्या वतीनं सादर आमंत्रण. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध डीजे आणि लेझर शोचं आमंत्रण. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी सहा वाजता. स्थळ स्वातंत्र्य सैनिक वीर सावरकर चौक, सिंधी बाजार, जालना. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी महाराष्ट्र, लोकनेते माजी आमदार जालना विधानसभा आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नगिनाताई सोमनाथ भाऊ कांबळे, संस्थापक अध्यक्ष आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य. स्वागताध्यक्ष अक्षय भैया गोरंट्याल, युवा सम्राट जालना, अध्यक्ष गंगाधर लाखे, कार्याध्यक्ष रामभाऊ सुतार, सचिव पैलवान संतोष कांबळे, उपाध्यक्ष गणेश जाधव.